आज स्वातंत्र्य दिन. आपल्या हस्ते ध्वजारोहण व्हावे ही माझी नम्र विनंती.
जय युगदयाच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, जय जय हे भारत देशा.
म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे 15 ऑगस्ट आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज मंडळी 78वा आपल्या देशाचा स्वातंत्र्यता दिवस भारतात नव्हे तर संपूर्ण जगभर हा आपल्या देशाचा ध्वज हा फडकवला जाणार आहे. आणि त्याचबरोबर मंडळी आमच्या गावात सुद्धा कसा हा ध्वजारोहण हा पार पाडला जातो तो आपण थोडक्यात त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण पहिला आमच्या प्राथमिक शाळेमध्ये जाणार आहोत, कारण त्या ठिकाणी आपल्या गावाकडील जी काही लहानपणीच्या आठवणी ह्या ताज्या होणार आहेत त्या बघण्यासाठी. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी आता आपण आमच्या शाळेकडे पोहोचलो होते, म्हणजे प्राथमिक शाळा पेंडूर नंबर 1ची शाळा. तर मंडळी आता आपण तिकडे जाऊया आणि बघूया लहान लहान मुलं काय करत असतील, कारण आजचा एक दिवस आहे ना, एक आनंदाचा दिवस आहे त्याच्यामुळे. तर आता मी शाळेच्या परिसरामध्ये पोहोचलो, आता शाळा वगैरे बघूया आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिन हा कसा साजरा केला जातो तो आपण बघूया. तर मंडळी मी आता शाळेजवळ पोहोचलो आणि इकडे बघा लहान लहान मुलं किती मजा करतात. या ठिकाणी बघा परेड वगैरे असतं आपल्या इकडे, छोटी मुलं वगैरे. आणि या ठिकाणी मित्रांनो सजावट चालू आहे बघा इकडे. आणि इकडे छोटी छोटी मुलं बघा किती मस्ती करतायत ती. म्हणजे बघा सजावट केलेली आहे बघा फुलांनी वगैरे. आणि तिकडे आता ध्वजावरती चढवला जाणार आहे. काय म्हणताय?
पालक वगैरे आहेत आणि शिक्षक मुलं वगैरे आणि सुंदर अशी आमची प्राथमिक शाळा पेंडूर नंबर 1ची शाळा आहे बघा. वाजवा जोरात वाजव. असा तुमका ना वाजवक दिवचे मग आता मग कोण वाजव? हा तो ह्या वाजवतो. हा.
आज स्वातंत्र्य दिन. आपल्या हस्ते ध्वजारोहण व्हावे ही माझी नम्र विनंती.
अधिनायक
भारत माता की, भारत माता की, भारत माता की वंदे वंदे वंदे.
जय.
जय जवान, जय जवान, जय जवान. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा.
जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सरदारणीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
आपला 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आपण संपन्न करतो आणि या 78व्या स्वातंत्र्य दिनी सर्व जे मान्यवर उपस्थित आहेत त्या मान्यवरांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि सादर करणार आहे स्वर्गशी सुंदर.
भारत के हम बच्चे हो, भारत के हम बच्चे हैं, चाहे हम बच्चे हो, भारत के हम बच्चे हैं, भारत को बनाएंगे, अपने धुन के पक्के हैं, भारत को बनाएंगे अपने धुन के पक्के हैं. ला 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 नी दा प म, ला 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 नी दा प म ग.
तर मंडळी, या ठिकाणी आता ना लहान मुलांना खाऊ देण्यात येत आहे, कारण ध्वजारोहण हा पार पडलेला आहे आपल्या प्राथमिक शाळेमधला.
काही खाऊ दिलेला आहे. त्यामध्ये पप्पू शिरसाट यांनी या ठिकाणी चॉकलेट दिलेली आहे. त्याचबरोबर अवंतिका सावंत.
तर मंडळी, अशा प्रकारे प्राथमिक शाळा पेंडूर नंबर 1चा ध्वजारोहण हा पार पाडलेला आहे. आता आपण आमच्या ग्रामपंचायतीमध्ये चाललो, त्या ठिकाणी सर्व गावातील मंडळी एकत्र येऊन सर्व शाळासुद्धा एकत्र येणार आहे आणि ध्वजारोहण हा पार पाडला जाणार आहे. थोडा वेळ आपण इकडचा सुद्धा ध्वजारोहण कसा पार पाडला जातो तो आपण बघणार आहोत. तर मंडळी, आपल्या ग्रामपंचायतीजवळ आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ आणि शाळेतील सर्व मुलं एकत्र आले आहेत. आता या ठिकाणी सुद्धा ध्वजारोहण हा पार पाडला जाणार आहे. बघा, दुसरी एक शाळा आली आहे. इथे सर्व शाळांना एकत्र होणार आणि त्यानंतर ध्वजारोहणाला सुरुवात केली जाणार. प्राथमिक शाळा पेंडूर नंबर 1ची मुलं आली आहेत. सर्व शाळा एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी ध्वजारोहणाला सुरुवात केली जाते. तोपर्यंत इथे सर्व ग्रामस्थ हे वाट बघत असतात.
परेड विश्राम, परेड सावधान. राष्ट्रध्वज को सलामी दो.
भारत भाग्य विधाता.
मातीमधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. जय युगदर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, जय जय हे भारत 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 देशा. तू नव्या जगाची आशा. बळा पुढे वा छळा पुढे नसे ते वाकल्या माना, बळा पुढे वा छळा पुढे नसे ते वाकल्या माना.
म्हणजे ध्वजारोहण झालेलं आहे आणि आता सर्वांना खाऊ वाटप केलं जात आहे. बघा, आपल्या गावातील सर्व शाळा आहेत आणि ग्रामस्थ वगैरे आहेत आणि इतर ग्रामपंचायतीमधील सर्व सरपंच वगैरे सर्व सदस्य वगैरे या ठिकाणी येतात आणि सर्वांना आता ना खाऊ दिलं जात आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आपल्या गावामधील हा ध्वजारोहणाचा जो सोहळा होता तो या ठिकाणी पार पडलेला आहे आणि त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले होते. मुलांना खाऊ वगैरे देण्यात आलं. सर्वजण एकत्र आल्यानंतर वेगळंच एक वातावरण असतं. ते असं एक आपल्या गावाकडचा ध्वजारोहण हा 15 ऑगस्ट हा कसा पार पडला तो हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडल्यास ना की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.